नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे प्रतिनिधी कुसुम पारटकर यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की अर्धापूर येथील श्री खंडोबा मंदिर संस्थानच्या बांधकामाचे.
Bhagyashesh वार्तामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण आहोत अर्धापूर तालुक्यातील खंडोबा मंदिर या ठिकाणी. या ठिकाणी आता उद्घाटन समा-, समारोह झालेला आहे आणि आता त्या ठिकाणी आपण अध्यक्षांच्या व तसेच अर्धापूर तालुक्यातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नमस्कार.
अर्धापूर खंडोबा मंदिर जे की ग्रामीण दैवत आहे, लोकनेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी या स- खंडोबा मंदिर सभागृहासाठी पंचावन्न लाखाचा निधी देऊन या ठिकाणी या मंदिराचं अ, सभागृहाचं भूमिपूजन आपल्या लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार अ, श्रीजयाताई चव्हाण आणि आपले नेते अशोकरावजी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भूमिपूजन हे एका वर्षापूर्वी झालेलं आहे. या ठिकाणी आज या कामाला सुरुवात होत आहे. या ठिकाणी एक अ, ग्रामीण दैवत म्हणून या खंडोबारायाचं या ठिकाणी पूजलं जातं आणि आज या ठिकाणी अर्धापूर शहरातील सर्वांना जे की खंडोबा भक्त आहेत त्यांना या ठिकाणी आज आनंद होतो की या ठिकाणी अ, कामाला या ठिकाणी आज या सुरुवात होणार आहे आणि चांगलं निश्चितच या ठिकाणी एक सभागृह जे की आपल्या अ, नांदेड जिल्ह्यामध्ये एक चांगलं सभागृह म्हणून हे नावलौकिक असेल अशा पद्धतीचं या ठिकाणी सभागृह आदरणीय लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी अर्धापूर शहरातला दिलं, त्याबद्दल मी श-, चव्हाण साहेबाचं या ठिकाणी या धन्यवाद देतो. या कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी कामाला सुरुवात करण्यासाठी आलेले, अ, आदरणीय किशोरजी स्वामी साहेब, आमचे अर्धापूरचे धर्मराजजी देशमुख साहेब, नगराध्यक्ष प्रवीणजी देशमुख साहेब आणि आपण सर्व खंडोबा भक्त या ठिकाणी आज आलेत. या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात आज, अ, नारळ फोडून, अ, बांधकामाला सुरुवात आज खऱ्या अर्थानं होत आहे, त्यामुळे निश्चितच या ठिकाणी आनंद आहे.
महाराष्ट्राचे लोकनेते, आपल्या सर्वांचे आवडते खासदार आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब आणि या भागाचे आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्या पुढाकारातून आज या देवस्थानला, खंडोबा देवस्थान येथे अ, सभागृहाचं कामाचं सुरुवात झालेली आहे आणि साहेब आणि दिदी या भागाचा विकास शंभर टक्के आणखीन राहिलेला जे खंडोबा देवाचा आणखीन विकास जे राहिलेला असेल त्यासाठी आणखीन निधी लागत असेल तर निश्चित उपलब्ध करून देतील. धन्यवाद.
आपण या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच या ठिकाणी बरेच भाविक भक्त तसेच खंडोबा मंदिर या ठिकाणी उपस्थित असलेले नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आता आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात आणि त्यांचं काय म्हणणं आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण त्यासोबतच श्रीजयाताई, अ, यांनीही या ठिकाणी मोलाचं कार्य आणि सहकार्य केलेलं आहे. आपण त्यांच्याबद्दल ही अधिकची माहिती जाणून घेऊयात. अशाच तुमच्या भागात बद्दलच्या फक्त प्रतिक्रिया सांगा तुम्ही, तुम्हाला आता इथं कसं
चं मंदिर व्हावं म्हणून आज पंधरा ते वीस वर्षापासून प्रयत्नामध्ये आहेत. साहेबांना पाठपुरावा बरेच वेळेस आम्ही साहेबाला भेट दिली होती. या जागेचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे हे बांधकामाचा आम्हाला करता येणं झाले. आताही जागेचा प्रॉब्लेम आहे, ते साहेबांना सॉल्व्ह करून द्यावं आमचं म्हणणं हे. हे जे काय ब- समोरची जागा आहे ते साहेबांना आम्हाला ते रिकामी करून द्यावं एवढी आपली इच्छा आहे. बांधकाम चा- चालू झालं आणि बांधकाम व्हायला ही आम्हाला अत्यंत आ- आनंदाची गोष्ट आहे. आनंद व्हायला आम्हाला. हां हां विरोध करणारे विरोध करायले तर पण त्यानं विरोध सोडून हे धार्मिक काम आहे, देवाचं काम आहे, त्याचाही देव आहे, त्याचाही देव आहे हे.
आमच्या आजोबापासून वडिलापासून की मंदिर व्हावं म्हणून हे आज योग असा आला की साहेबाच्या लक्षात आलं, साहेबांना निधी प्राप्त करून दिला, त्याचे खूप आम्ही आभार मा- मानतो आणि त्यांना खूप धन्यवाद देतो. अजून इच्छा आहे की बा साहेबांना अजून निधी जास्त द्यावा आणि बाकीची जागा मोकळी करून द्यावा. यात्रेसाठी फार प्रॉब्लेम होत आहे, कारण लोक इथं एक दहा एक हजार लोकांचा महाप्रसाद होत आहे, आ- जागेची अडचण आहे. आता हळूहळू मंदिर झालं पण हळूहळू जागा बी होईल, हे याबद्दल आम्ही साहेबांचे खूप आभार व्यक्त करतो.